मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण काबुली चण्याची भाजी बनवतोय. तर आपण आता साहित्य काय घेतो ते बघूया. हे बघा, कोथिंबीर घेतलंय मुठभर, 4 मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच आळा आहे आणि थोडासा लसूण आहे, 10-12 पाकळ्या लसूण आहे आणि खोबरं घेतलंय आपण, अर्धी वाटी खोबरं आहे मोठी.
ओलं खोबरं आपण इथे तळून घेतलंय, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय. तर सर्वात पहिले आपण आळं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवून घेऊया.
1 चमच राई टाकली आपण, थोडंसं जिरं टाकूया.
दोन मोठे कांदे आपण इथे कापून घेतले.
आपण कांदा टाकलाय,
किती कांदे घेतले?
2 कांदे घेतले,
दोन मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतले.
आपण थोडा कांदा ना ह्याच्या, हे बघा, याच्यामध्ये थोडा वाटायला आपण कांदा घेतोय, 2 चमच तरी मोठे मोठे 2 कांदा घेतले चमच.
आता आपला कांदा छान मस्त गुलाबी रंगावर फ्राय झालाय. आता आपण जे वाटण वाटलेलं आलं लसूण मिरची कोथिंबीरचं ते आपण टाकून घेऊया. हे आलं लसूण मिरची कोथिंबीर, खोबरं आपण नाही वाटलंय त्याच्यामध्ये, जे आपण तळून घेतलेलं, फक्त आलं लसूण मिरची कोथिंबीरची जी पेस्ट बनवली ती टाकली.
आपण पाव चमचा बघा हिंग टाकतोय. हे बघा, 1 चमचा आपण गरम मसाला घेतोय. हे बघा, गरम मसाला आहे, 1 चमचा आपण गरम मसाला घेतोय.
आपण हे बघा गरम मसाल्याचं वाटण केलं ना, खोबरं भाजलेलं खोबरं, तळलेलं खोबरं आणि गरम मसाला त्याचं वाटण केलंय ना, ते टाकूया आता. आणि आपण कांदा परतलाय, परतलेला कांदा थोडा घेतलेला.
आपण सुरुवातीला तळलेलं खोबरं घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तळलेला कांदा टाकला आणि त्याची पेस्ट बनवली, ती आता टाकून घेतली आपण.
2 चमचे आपण काश्मीर मिरची पावडर टाकतो, 1 1.5 चमचा आपण आगरी मसाला टाकतो, अर्धा चमचा हळद. आपण 2 चमचे टाकूया, 3 चमचे करूया आगरी, सॉरी काश्मीर मिरची पावडर 3 चमचे केली, आगरी मसाला 1.5 चमचा, हळद अर्धा चमचा. लाईट होईल ना भाजी एकदम, म्हणून जरा जास्त टाकलं. आमच्या घरात तिखट वगैरे खायला बघत नाही ना जास्त, घालावं लागतं सगळं सगळं. आता आपण हा दुधी आहे, टोमॅटो आणि बटाटे हे टाकूया.
आपण इथे 2 टोमॅटो बारीक चिरून टाकले, एक मोठं बटाटा आपण कापून टाकले आणि दुधीचे आपण सालं काढून अर्धा दुधी आपण बारीक चिरून टाकलाय.
आपण आता चणे टाकूया. हे बघा भिजवलेले होते रात्री, पाण्यामध्ये टाकलेले, पाव किलो अर्धा किलो काहीतरी असतील, अर्धा किलो हे पाण्यामध्ये टाकलेले, ते भिजवलेले चणे आपण आता 2 स्वच्छ धुवून आणलेत, ते टाकूया. हे बघा हे कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं थोडंसं ठेवलेलं मी, वाटलं जाणार नाही म्हणून. ह्याच्यामध्ये ना 2 चमचे आपण बडीशेप टाकले छोटे, आणि 3 काड्या आपण दालचिनीच्या एवढ्या एवढ्या घेतल्यात, ते आता आपण टाकूया. वाटून घेतले बघा.
आता छानपैकी छोले मसाल्यांमध्ये परतून घेऊया.
आता हे बघा हे गरम पाणी केलेलं उकळतं, हे आपण टाकूया.
हे बघा, आता मीठ टाकते मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. थोडी चवीला साखर टाकते.
आता भाजीला छान उकळी आले. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया.
आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि किती सीट्या? 3 सीट्या घेऊया.
आणि नावडती असलेली ही दुधीची भाजी छोलेबरोबर खूपच टेस्टी लागते, तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि आम्हाला कळवा तुमची कशी झालेली ते. 3 शिटा झाल्यावर आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही चण्याची आपली भाजी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.